नमस्कार मित्रमैत्रिणींनो, SK book समरीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजची व्हिडिओ बुक समरी आहे the science of getting rich, लेखक वॉलास डी. कोणत्याही पार्श्वभूमीतून आलेले असाल तरीही तुम्ही श्रीमंत होऊ शकता. तुमचे स्वप्न खरे होऊ शकतात, कारण हे पुस्तक तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी नेमका मार्ग दाखवते. फक्त तुम्हाला या पुस्तकात दिलेल्या तंत्राचा आणि मार्गदर्शक सूचनांचा अवलंब करावा लागेल. ज्या प्रकारचे आयुष्य तुम्हाला जगायचे आहे ते तुमच्यापासून फारसे दूर नाही, पण त्यासाठी एका विशिष्ट प्रकारे विचार करावा लागेल. जे काही तुमच्याकडे आहे त्याबद्दल तुम्ही इतरांप्रती कृतज्ञ असायला हवे. तुमचे हेच प्रयत्न असले पाहिजे की तुम्ही इतरांच्या उपयोगी पडावे. तुम्ही या पुस्तकामध्ये वाचलेल्या गोष्टींना जर तुमच्या आयुष्यात अंमलात आणले तर तुम्हाला कोणीही श्रीमंत होण्यापासून थांबवू शकणार नाही. या पुस्तकामध्ये एकूण 14 चॅप्टर दिलेले आहेत, ज्याच्याद्वारे आपण समजून घेऊ शकतो की आपण श्रीमंत कसे व्हावे. Chapter number 1, the right to be rich. श्रीमंत होण्याची इच्छा असणे चुकीचे आहे का? असा कोण आहे ज्याला एक आरामदायी आयुष्य नको आहे? हे स्वप्न पाहणे चुकीचे आहे का? नाही, अजिबात नाही. श्रीमंताचा अर्थ फक्त पैसे असण्यातच नाही, तर असा अर्थ आहे की तुमच्याजवळ असे साधने असायला हवेत जे तुमच्या शरीराला, मनाला आणि आत्म्याला समृद्ध करतील किंवा सुधारतील. जो श्रीमंत असतो तोच आपली पूर्ण क्षमता गाठू शकतो. एक शरीर निरोगी ठेवण्यासाठी तुमच्याकडे अन्न, वस्त्र आणि डोक्यावर छत असणे आवश्यक आहे. यासोबतच तुम्हाला भरपूर विश्रांती सुद्धा मिळाली पाहिजे, जेणेकरून तुम्ही पुन्हा ऊर्जावान होऊ शकता. पण हे सगळे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुमच्याकडे आर्थिक संपन्नता म्हणजेच श्रीमंती असेल.
निरोगी मनासाठी आपल्याला चांगल्या आणि प्रेरणादायक पुस्तकांचे वाचन करणे गरजेचे आहे. आपल्याला प्रवास करायला हवा, जेणेकरून आपण ही सुंदर दुनिया अनुभवू शकू. आपल्याला कला समजायला हवी आणि तिचे कौतुक करता यायला हवे. पण हे सर्व करायचे असेल तर वाचनासाठी, शिक्षणासाठी आणि जग फिरण्यासाठी तुम्हाला पैशांची गरज आहे. आपला आत्मा शुद्ध ठेवण्यासाठी प्रत्येकावर प्रेम करा. एक चांगला जोडीदार, चांगले पालक आणि देशाचा जबाबदार नागरिक होण्यासाठी तुमच्याकडे श्रीमंती असणे गरजेचे आहे. श्रीमंत होण्याची क्षमता प्रत्येकामध्ये आहे आणि हे पुस्तक तुमच्यासाठी एका मार्गदर्शकासारखे काम करेल, जे तुम्हाला सांगेल की श्रीमंत कसे व्हायचे, जेणेकरून तुम्ही तुमचे आयुष्य मनसोक्त जगू शकता. Chapter number 2, the science of getting rich. जर तुम्ही या पुस्तकात दिलेल्या स्टेप्स अचूक पद्धतीने फॉलो केल्या तर श्रीमंत होण्याचे स्वप्न नक्कीच पूर्ण होऊ शकते. हेच तर यामागचे शास्त्र आहे, कारण तुम्हाला काही गोष्टी विशिष्ट पद्धतीने कराव्या लागतात. तुम्ही कोण आहात किंवा कुठल्या पार्श्वभूमीतून आले आहात याने काहीही फरक पडत नाही, कारण जेव्हा तुम्ही गोष्टींना विशिष्ट पद्धतीने करायला सुरुवात करता तेव्हा नक्कीच तुम्ही श्रीमंत होऊ शकता आणि यासाठी तुम्हाला कोणत्याही श्रीमंत कुटुंबात जन्म घेण्याची गरज नाही. जर श्रीमंत होणे हे फक्त जन्मावर अवलंबून असते तर एखाद्या भागातले सर्व लोक श्रीमंत आणि दुसऱ्या भागातील सर्वच गरीब राहिले असते. चला एक उदाहरण पाहू विकसनशील देशांचे, जिथे अनेक लोकांना गरिबीचे जीवन जगावे लागते, पण त्याच ठिकाणी काही लोक अतिशय समृद्ध आणि सुखी जीवन जगतात. असे का घडते? चला असे समजूया की मिस्टर ए आणि मिस्टर बी दोघे एकाच गावात राहतात. दोघेही फळ विक्रीचा व्यवसाय करतात. पण मिस्टर ए श्रीमंत होतो आणि मिस्टर बी तसाच गरीब राहतो. असे का झाले असेल? सत्य तर हे आहे की कोणीही माणूस फक्त आजूबाजूच्या परिस्थितीमुळे श्रीमंत होत नाही, तर तो गोष्टींना विशिष्ट पद्धतीने करत असल्यामुळे श्रीमंत होतो. मग प्रश्न येतो, श्रीमंत होणे हे काही खास प्रतिभा आहे का किंवा एखादे विशेष कौशल्य आहे का? चला अजून एका उदाहरणातून समजून घेऊया. मिस्टर एक्स आणि मिस्टर वाय दोघेही मास्टर कार्पेंटर आहेत. दोघांचेही एकसारखेच कौशल्य आहे, पण मिस्टर एक्स श्रीमंत होतो आणि मिस्टर वाय तिथेच राहतो. म्हणूनच आपल्याला हे मान्य करावे लागेल की श्रीमंत होण्यासाठी कोणत्याही विशेष टॅलेंटची गरज नाही. फक्त तुम्हाला श्रीमंत होण्याचे शास्त्र म्हणजेच सायन्स ऑफ गेटिंग रिच समजून घ्यावे लागेल आणि त्या विशिष्ट पद्धतीने गोष्टी कराव्या लागतील. तुम्ही काही प्रभावी किंवा परिणामकारक स्टेप्सचा अवलंब केला तर मग तुम्ही आयुष्यात सध्या कुठे आहात किंवा कोणत्या परिस्थितीत आहेत याने काही फरक पडत नाही. तुमच्याकडे पद किंवा पैसे आहेत की नाही, तुमच्या ओळखी आहेत की नाही किंवा तुमचे श्रीमंत मित्र आहेत की नाही, तरीही या सर्वांच्या शिवाय तुम्ही श्रीमंत होऊ शकता. फक्त या पुस्तकामध्ये दिलेल्या स्टेप्स फॉलो करत राहा आणि तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न पूर्ण करा. Chapter number 3, is opportunity monopolized? हे म्हणजे एकदम चुकीचे होईल की जगातील प्रत्येक सुखसुविधांवर फक्त काही थोड्याच लोकांचे वर्चस्व आहे, त्यामुळे बाकीचे लोक गरिबीमध्ये जीवन जगत आहेत. खरे तर हे आहे की या जगामध्ये सर्वांसाठी भरपूर साधने आणि अमर्याद संधी उपलब्ध आहेत, कारण की वरच्या शक्तीकडे आणि निसर्गाकडे कोणत्याही गोष्टीची कमी नाही. या विश्वामध्ये एक अदृश्य शक्ती आहे जी दिसत नाही, परंतु तिचे अस्तित्व खूप पॉवरफुल आहे. एक अशा प्रकारची न पकडलेली ऊर्जा जी आपल्या कामी येऊ शकते आणि ती शक्ती तुमच्याकडे आहे जी या अदृश्य ऊर्जेला तुमच्या नियंत्रणात आणू शकते. तुम्ही ज्या गोष्टी मिळवू इच्छिता त्या गोष्टीत ही ऊर्जा रूपांतरित केली जाऊ शकते आणि हाच तो मार्ग आहे ज्यामुळे तुम्ही सुद्धा या जगातील एक श्रीमंत व्यक्ती बनू शकता. Chapter number 4, the first principle in the science of getting rich. तुम्हाला जे हवे आहे त्याला तुमच्या अवतीभोवतीच्या अदृश्य शक्तीच्या माध्यमातून कसे निर्माण कराल आहे. विचार म्हणजेच तुमचे स्वतःचे विचार, तुमच्या आतील कल्पना शक्ती. जेवढ्याही गोष्टीचा आज तुम्ही वापर करत आहात हे सर्व विचारांचाच तर परिणाम आहे. जसे की उदाहरणार्थ ज्या खुर्चीवर बसले आहात, जे पुस्तक आपण वाचत आहात, इंटरनेट आणि स्मार्टफोन जे तुम्ही वापर करता, या सर्व गोष्टी कोणाच्या ना कोणाच्या व्यक्तीच्या मनात सर्वात प्रथम आल्या होत्या. ज्याही गोष्टीचा आपण वापर करतो ते कधीतरी एकेकाळी एक कल्पना होती. आज जे आपण आधुनिक तंत्रज्ञान वापर करत आहोत ते सुद्धा विचार शृंखलेचा परिणाम आहे. माणसाचा मेंदू हा एक विचार करणारी एक मशीन आहे. खरे तर हे आहे की आपल्याला आतापर्यंत आपल्या विचारांच्या शक्तीचा अंदाजच नाही आलेला. आता तुम्ही येथे सायन्स ऑफ गेटिंग रिच म्हणजेच श्रीमंत होण्याचे शास्त्रचे पहिले 3 तत्वज्ञान शिकाल. पहिले प्रिन्सिपल आहे एक निराकार पदार्थ किंवा अदृश्य शक्ती आहे ज्याने संपूर्ण विश्वाला व्यापून टाकलेला आहे. दुसरे प्रिन्सिपल आहे आपला एक विचार हा निराकार पदार्थ किंवा अदृश्य शक्तीला एक ठराविक रूप देऊ शकतो किंवा आकार देऊ शकतो. आणि तिसरे प्रिन्सिपल सांगते की कोणताही माणूस आपल्या विचाराच्या माध्यमातून निराकार पदार्थ किंवा अदृश्य शक्तीला त्यांना हव्या असलेल्या वस्तू किंवा परिस्थिती यामध्ये रूपांतरित करू शकतो. ही विशिष्ट मार्गाने विचार करण्याची एक पद्धत आहे. जर तुम्हाला खरेच काही पाहिजे आहे तर तुम्हाला त्याबद्दल काही या प्रकारे विचार करावा लागेल की ती गोष्ट तुम्हाला मिळून जाईल. त्या गोष्टीचे सर्व तपशीलवार कल्पना मनात करा. ती गोष्ट तुम्ही अनुभवत आहात, त्या गोष्टीकडे तुम्ही पाहत आहात आणि त्या वस्तूला स्पर्श करत आहात असे कल्पना करा किंवा मनामध्ये चित्रित करा. स्वतःला सतत हे समजावून सांगा की मी ती गोष्ट अगोदरच मिळवलेली आहे. म्हणजे जी गोष्ट तुम्हाला हवी आहे त्या गोष्टीवर संपूर्ण लक्ष केंद्रित करा. तुमच्या कल्पनेला किंवा विचाराला कधीही खोटे किंवा अशक्य समजू नका. याच पद्धतीने तुमचा विचार त्या निराकार पदार्थाला किंवा अदृश्य शक्तीला एक निश्चित आकार देतो आणि एक दिवस असा येईल की ती गोष्ट प्रत्यक्षात साकार होईल आणि तुमची होईल. तसेच जर तुम्हाला श्रीमंत व्हायचे असेल तर कधीही गरिबीच्या विचाराकडे वळू नका. स्वतःला निरोगी समजाल तर आजार तुमच्यापर्यंत येणारच नाही. आपल्या सकारात्मक विचारांमध्ये एक जबरदस्त शक्ती असते, म्हणून तुमच्या मनामध्ये नेहमी समृद्धीचे, श्रीमंतीचे विचार ठेवा. स्वतःला श्रीमंत समजाल तर तुम्ही श्रीमंत व्हाल, पण स्वतःला गरीब, दुर्बळ आणि लाचार समजाल तर तीच तुमची नियती बनते. स्वतःवर विश्वास ठेवा, एक दिवस तुमचे स्वप्ने नक्कीच पूर्ण होतील. शंकेला जरा सुद्धा थारा देऊ नका. परिस्थिती कोणतीही असेल हारू नका आणि हे नेहमी लक्षात ठेवा, एक दिवस मी नक्कीच श्रीमंत होणार. Chapter number 5, increasing life. तुम्हाला आयुष्यात सर्व काही हवे असेल तर अगोदर श्रीमंत व्हावे लागेल. तुम्हाला आयुष्य पूर्णपणे जगायचे असेल तर श्रीमंती ही आवश्यक आहे. तुम्ही विचारवंत मास्लो यांच्या हायरार्की ऑफ नीड्स बद्दल कधी ऐकले आहे का? ही थिअरी सांगते की माणसाच्या सर्वात मूलभूत गरजा म्हणजे हवा, पाणी, अन्न, वस्त्र आणि निवारा.
यानंतर येते ती सुरक्षा. आणि जेव्हा एखाद्या व्यक्तीकडे या सगळ्या गोष्टी असतात तेव्हाच तो आपली खरी क्षमता वापरू शकतो. हे सर्व मिळवण्यासाठी पैशाची गरज असते. म्हणून श्रीमंत होण्याची इच्छा म्हणजे तुमचे सर्वोत्तम व्यक्ती होण्याचे स्वप्न आहे. ही इच्छा आहे आनंदी राहण्याची, यशस्वी होण्याची, प्रेम देण्याची आणि प्रेम मिळवण्याची. आणि हे सर्व कोणाला नको असते. वरच्या शक्तीला सुद्धा हेच वाटतं की तुम्ही श्रीमंत व्हावे, कारण जेव्हा तुम्ही श्रीमंत होता तेव्हाच तुम्ही एक उत्तम माध्यम बनू शकता, जेणेकरून वरची शक्ती तुमच्या मार्फत इतर अनेक गरजू लोकांची मदत करू शकेल. युनिव्हर्स देखील तुम्हाला श्रीमंत झालेले पाहू इच्छितो. म्हणूनच निसर्गाकडे आपल्याला देण्यासाठी अगणित गोष्टी आहेत. आपण जितके कल्पना करू शकतो त्यापेक्षा कितीतरी अधिक. हे लक्षात ठेवा, तुम्ही श्रीमंत होण्याचे स्वप्न फक्त तुमचे नाही तर ते वरच्या शक्तीचे आणि युनिव्हर्सचेही स्वप्न आहे. तुमचा उद्देश निर्माण करणे आहे, विनाश करणे नाही. तुम्ही फक्त लालसेपोटी किंवा मौज मस्ती करण्यासाठी श्रीमंत होऊ नये, तर तुम्ही इतरांच्या उपयोगी यावे म्हणून श्रीमंत व्हावे. तुम्हाला तुमचे शरीर, मन आणि आत्मा संतुलित आणि आनंदी ठेवायचे आहे आणि त्यासाठी श्रीमंती आवश्यक आहे. तुम्ही जेव्हा श्रीमंत व्हाल तेव्हा त्या श्रीमंतीचा योग्य वापर करायला शिका. तुम्हाला तुमच्या अन्न, वस्त्र आणि निवाऱ्याची योग्य सोय करायची आहे. तुम्हाला जग फिरायचे आहे, नवीन गोष्टी शिकायच्या आहेत, सत्याचा शोध घ्यायचा आहे, म्हणून तुम्हाला श्रीमंत व्हावे लागेल. तुम्ही श्रीमंत व्हाल म्हणजेच तुम्ही लोकांवर प्रेम करू शकाल, प्रेम वाटू शकाल आणि चांगली कामे करू शकाल. तुमचे श्रीमंत होण्याचे उद्दिष्ट स्पर्धा नाही तर निर्मिती आहे, कारण फसवणूक करणे, चोरी करणे आणि कोणाचा तरी गैरफायदा घेणे हे एकदम चुकीचे आहे. जे तुमचे नाही त्यावर तुमचा हक्क नाही. जे पैसे स्पर्धेतून मिळतात ते कधीही खरी शांती किंवा आनंद देत नाहीत आणि लवकरच निघून जातात, कारण आज जो पैसा तुमच्याकडे असेल पण उद्या तो कोणा दुसऱ्याकडे असेल. म्हणूनच स्पर्धा करू नका. जे तुमचे आहे ते तुमच्या जवळच राहील, कारण या युनिव्हर्समध्ये निराकार पदार्थ किंवा अदृश्य पॉवरफुल शक्ती अमर्याद आहे आणि त्याची कधीच काही कमी नाही. Chapter number 6, how riches come to you. आता जी गोष्ट तुम्हाला हवी आहे तिला नेमके कसे मिळवले जाईल, म्हणजेच अदृश्य रूपातील एनर्जीला वास्तवात कसे बदलले जाईल, आणि ती पद्धत आहे तुमच्या विचारांच्या शक्तीने. जसे की समजा तुम्हाला एक शिलाई मशीन हवी आहे, तर सर्वात प्रथम तुमच्या मनामध्ये शिलाई मशीनचे एक स्पष्ट चित्र बनेल. तुम्ही मशीनच्या सर्व सविस्तर गोष्टीबद्दल विचार कराल. मग हा विचार करा की शिलाई मशीन तुम्हाला मिळाली आहे, मशीन तुमची झाली आहे. शंका किंवा डाऊट करू नका, फक्त विश्वास ठेवा की तुमच्याजवळ शिलाई मशीन आहे. आता ती अदृश्य ऊर्जा किंवा शक्ती कोणत्या ना कोणता मार्ग शोधून शिलाई मशीन तुमच्यापर्यंत पोहोचवेल. निसंशय तुम्हाला लगेच मिळणार नाही, परंतु तुमचा उद्देश हा तुमचे आणि दुसऱ्यांचे आयुष्य सुधारत राहायचे आहे, तर ब्रह्मांड या शिलाई मशीनला तुमच्यापर्यंत आणूनच राहील. फक्त तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल. एकदा बिल नावाचा एक गरीब माणूस होता. तो रोजंदारीवर काम करणारा होता. बिल एका छोट्याशा फ्लॅटमध्ये राहत होता.
आणि कसाबसा दिवसातून 3 वेळा जेवणाची व्यवस्था करत होता. बिल दररोज तेच कपडे घालून कामावर जायचा. एक दिवस त्याने ठरवलं की तो देवाकडे झोपण्यासाठी एक नवीन चटई आणि हिवाळ्यात वापरता येईल असा कोळशाचा स्टोव्ह मागेल. बिलने या पुस्तकात दिलेल्या स्टेप्स फॉलो केल्या. त्याच्या मनात त्या स्टोव्ह आणि चटईची स्पष्ट प्रतिमा होती. त्याला याबद्दल थोडीशीही शंका नव्हती की ही गोष्ट त्याला मिळणार नाही. मग काय, काही महिन्यातच बिलने एक चटई आणि स्टोव्ह विकत घेतला, कारण त्याला कामातील चांगल्या कामगिरीसाठी किंवा परफॉर्मन्ससाठी बोनस मिळाले होते. मग बिलने ठरवले की ह्याच पद्धतीने तो इतर गोष्टीही मिळवू शकतो. त्याने विचार केला की यावेळेस जर घराचे स्वप्न पाहिले तर कसे होईल. त्याने आपल्या घराचे सविस्तर चित्र मनात तयार केले. तो सारखा विचार करायचा की त्या घराची खिडकी कुठे असेल, खुर्ची कुठे ठेवेल आणि बाकीच्या गोष्टी कशा असतील. त्यानंतर बिल अशा प्रकारे राहू लागला की जसे की त्याचे घर खरेच तयार झाले आहे. या सगळ्यांचा परिणाम असा झाला की त्याच्या कामावरही त्याचा सकारात्मक परिणाम झाला. त्याने आपल्या आरोग्याकडे लक्ष देण्यास सुरुवात केली. तो सकाळी लवकर उठू लागला आणि सकारात्मक दृष्टिकोनासह आपला दिवस सुरू करायचा. आणि काही वर्षातच बिलने आपले स्वतःचे घर विकत घेतले. त्याने एका प्रेमळ कुटुंब मिळवण्याचेही स्वप्न पाहिले होते आणि तेही पूर्ण झाले. बिल आज श्रीमंत आहे कारण त्याने कधीच आपल्या स्वप्नावर शंका घेतली नाही. Chapter number 7, gratitude. तुम्हाला जेही चांगले आणि भरपूर मिळाले आहे त्याच्यासाठी आभारी राहा. या पद्धतीने तुम्ही अदृश्य शक्ती आणि युनिव्हर्स सोबत एक चांगले नाते टिकवून ठेवू शकता, कारण काही असेही श्रीमंत लोक आहेत जे कृतज्ञ होते आणि आज ते पुन्हा गरीब झाले आहेत. जर तुम्ही कृतज्ञ राहाल तर तुम्ही अजून श्रीमंत होत राहाल. तुम्हाला लोकांचे अजून जास्त आशीर्वाद मिळतील, कारण आभारी राहिल्याने आपण वरच्याच्या अजूनच जवळ येत राहतो. या पद्धतीने तुम्ही अदृश्य शक्तीसोबत एक समरसतेने भरलेले नाते टिकवून ठेवता. ज्या दिवशी तुम्ही आभार मानणे विसरता त्या दिवशी तुम्ही स्वार्थी, गर्विष्ठ आणि कृतज्ञ माणूस बनता. त्या दिवसापासून तुमचे वैभव संपायला लागते. एक कृतज्ञ मन नेहमी चांगलेच करते आणि त्याच्या बदल्यात त्याला सर्व चांगलेच मिळते. म्हणून तुमच्याकडे जे काही आहे त्यासाठी सदैव आभार मानत राहा. तुमच्याकडे जे आहे त्याचा आनंद घ्या आणि इतरांना देखील प्रेरणा द्या. Chapter number 8, thinking in the certain way. तुम्हाला जे हवे आहे त्याची स्पष्ट प्रतिमा तुमच्या मनात असली पाहिजे, कारण तुम्ही तसेच काहीतरी गोल ठरवू शकत नाही. जर तुम्हाला घर हवे असेल तर तुम्हाला विचार करावा लागेल की मला एक सुंदर घर हवे आहे आणि त्यासाठी एक डेडलाईन देखील ठरवा. तुमच्या मनात तुमच्या स्वप्नातल्या घराची नेमकी प्रतिमा असणे आवश्यक आहे. तुम्हाला खात्री करून घ्यावी लागेल की ते घर कसे असेल, किती मोठे असेल, त्याचे इंटिरियर कसे असेल वगैरे सगळे. काही लोक म्हणतात मला यशस्वी व्हायचे किंवा मला भरपूर पैसा कमवायचा आहे, पण हे फक्त बोलायची वाक्य आहेत, यामध्ये स्पष्टता नसते. तुम्हाला त्या निराकार अदृश्य शक्तीला एक विशिष्ट संदेश पाठवावा लागेल, तेव्हाच तुमचे स्वप्न पूर्ण होतील. म्हणून तुम्हाला जे हवे आहे त्याची स्पष्ट प्रतिमा तयार करा, तेव्हाच ती गोष्ट तुम्हाला मिळू शकते. कल्पना करा, तुम्ही तुमच्या मित्राला ईमेल पाठवताय आणि त्यात स्पष्ट शब्दात काही लिहिले आहे. तुम्ही त्याला एक स्पष्ट संदेश देता जो त्याला समजतो. पण जर तुम्ही फक्त डिक्शनरीमधून काहीही शब्द घेऊन त्याला पाठवले तर काय त्याला समजेल? हेच तत्व त्या निराकार शक्तीसाठी लागू होते. जोपर्यंत तुम्ही स्पष्ट संदेश देत नाही तोपर्यंत तिलाही समजणार नाही. तुम्हाला तुमच्या स्वप्नांसाठी एक प्रखर इच्छा निर्माण करावी लागेल, म्हणजे ती गोष्ट तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत हवीच आहे. तुमच्या मोकळ्या वेळेत त्याच गोष्टीचा विचार करा, मनात तिची सविस्तर प्रतिमा तयार करा आणि मनाशी हे ठरवा की ही गोष्ट मला मिळालेली आहे. जेवढे शक्य होईल तेवढे ते वास्तवात आणा आणि त्या गोष्टीसाठी वरच्या शक्तीचे आभार मानायला विसरू नका. प्रार्थना म्हणजे केवळ शब्दांवर पुनरावृत्ती नाही. एक प्रतिमा नेहमी तुमच्या मनात असली पाहिजे. तुम्ही कुठेही असाल, काहीही करत असाल, ती प्रतिमा तुमच्यासोबतच राहिली पाहिजे. आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहा. जर तुम्हाला ती गोष्ट मिळालीच तर ज्याचे स्वप्न तुम्ही पाहता तर काय होईल? तुमचा प्रत्येक दिवस आनंदात आणि आशेने जगा आणि तुमचा उद्देश कधीच विसरू नका, कारण एका शास्त्रज्ञामध्ये आणि एका दिवास्वप्न पाहणाऱ्यामध्ये याचाच तर मुख्य फरक असतो. Chapter number 9, how to use the will. तुम्हाला तुमची इच्छाशक्ती फक्त स्वतःसाठीच वापरायची आहे, कारण तुम्ही इतरांना तुमच्यासारखे करण्यासाठी जबरदस्ती करू शकत नाही. हो, पण तुम्ही स्वतःचे उदाहरण समोर ठेवून त्यांना प्रेरित करू शकता. तुमची इच्छाशक्ती इतरांवर वापरणे चुकीचे ठरेल. तुम्ही त्यांना हे सांगू शकत नाही की हे तुझ्यासाठी चांगले आहे, कारण तुम्हाला खरेच माहीत नसते की कोणासाठी काय चांगले आणि काय वाईट आहे. याचप्रमाणे सायन्स ऑफ गेटिंग रिच देखील तुम्ही फक्त स्वतःवरच लागू करू शकता. म्हणूनच तुम्हाला एका निश्चित पद्धतीवर लक्ष केंद्रित करून कृती करावी लागेल. तुमच्या कल्पना इतरांवर लादू नका. लक्षात ठेवा की तुम्हाला या फॉर्मलेस सबस्टन्स किंवा निराकार शक्तीसोबत एक सकारात्मक छाप टिकवायची आहे. त्यासाठी शंका किंवा संभ्रमाला जागा नाही. तुमची प्रत्येक शंका तुम्हाला तुमच्या स्वप्नांपासून दूर नेईल. म्हणूनच तुमच्या स्वप्नाचे रक्षण करा. कधीही गरिबी किंवा आजारपणाबद्दल विचार करू नका. जर खरेच श्रीमंत व्हायचे असेल तर गरीब होण्याचा विचार मनातून काढून टाका. गरिबीबद्दल सतत विचार करून कोणीही श्रीमंत होऊ शकत नाही. आजारपणाबद्दल सतत विचार करून कोणीही निरोगी राहू शकत नाही. चुकीच्या गोष्टीबद्दल विचार करत राहिलात तर तुम्ही कधीच योग्य पाऊल उचलू शकणार नाही. त्याचप्रमाणे नकारात्मक गोष्टीबद्दल विचार करत राहिलात तर त्या गोष्टी तुमच्याकडे आकर्षित करू लागाल. तुमच्यासाठी चांगले हेच की तुम्ही चॅरिटीपासून दूर राहा. नाही, आम्ही असे म्हणत नाही की तुम्ही दगडासारखे हृदय ठेवा, पण एखाद्या गरीबाला फक्त भाकरी देण्यापेक्षा त्याला प्रेरणा द्या, त्याला काही संधी द्या, त्याच्या मनात श्रीमंतीची कल्पना रुजवा. हीच गरिबांची समस्या दूर करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. समजा तुम्ही एखाद्या गरीबाला आज पैसे किंवा भाकरी दिली, पण उद्या पुन्हा त्याच्याकडे काहीच नसेल. म्हणूनच गरीबाला फक्त मदत न करता त्याला गरिबी दूर करण्याचे समाधान किंवा सोल्युशन द्या. त्याला शिकवा की स्वतःची गरिबी कशी दूर करायची. परंतु तुम्ही हे करणार कसे? याच्यासाठी प्रथम तुम्हाला स्वतःला आपल्या जीवनातील गरिबी दूर करावी लागेल. तुम्ही एक स्वतःचे उदाहरण देऊन दुसऱ्यांना प्रेरणा देऊ शकता. जर गरीब लोक तुम्हाला गरिबीपासून श्रीमंत होताना पाहतील तर त्यांना हे समजून जाईल की श्रीमंत होणे शक्य आहे आणि मग तुमच्याप्रमाणेच ते सुद्धा आपल्या जीवनात काही करण्यासाठी प्रेरित होतील. कल्पना करा की तुम्ही श्रीमंत होण्याची शिडी चढत आहात आणि दुसऱ्यांना सुद्धा त्यावर चढण्यासाठी प्रेरित करत आहात. तुम्ही त्या शिडीला पाडत नाहीत, कारण तुम्ही दुसऱ्यांना खाली पाडू इच्छित नाहीत. उलट तुम्ही त्यांना वर जाण्यामध्ये त्यांची मदत करत आहात. तुम्ही गरीब लोकांना मार्गदर्शन करून श्रीमंत होण्याचा रस्ता दाखवत आहात, जेणेकरून ते सुद्धा आपली स्वतःची पूर्ण क्षमता वापरून आपल्या जीवनात एक सकारात्मक बदल आणू शकतील. Chapter number 10, acting in the certain way. जेव्हा आपण म्हणतो की एका विशिष्ट पद्धतीने विचार करा, तर याचा काय अर्थ आहे? म्हणजे तुम्हाला नेमके काय हवे आहे त्याची एक स्पष्ट प्रतिमा असणे गरजेचे आहे. विशिष्ट पद्धतीने कृती करण्याचा काय अर्थ आहे? याचा अर्थ आहे जे कराल ते आत्ता करा. याचा अर्थ आहे की आपल्या वर्तमान काळात जगा. श्रीमंत होण्यासाठी भूतकाळाला विसरावे लागेल आणि भविष्याची चिंता सोडावी लागेल. फक्त आपल्या आजवर लक्ष केंद्रित करा. जे आपले आजचे काम आहे त्याला करून टाका आणि चांगल्या पद्धतीने करा. आजपेक्षा जास्त महत्त्वाची वेळ अजून कोणतीच नाही. जसे उदाहरणार्थ, जर तुम्ही काही व्यवसाय करण्याचा विचार करत आहात किंवा नवीन नोकरीला सुरुवात करू इच्छित आहात, तर आजच कृती करा. कोणत्या बाहेरील प्रेरणेची वाट पाहत बसू नका. जर तुम्ही आज योग्य काम करत आहात तर भविष्यकाळ सुद्धा चांगलाच असणार आहे. जर तुमच्या सध्याच्या नोकरीमध्ये तुमचे प्रमोशन होत नाही तर पुढच्या नोकरीमध्ये नक्कीच होईल. तुम्ही तुमचे उत्तम काम करत राहा, तुम्हाला संधी नक्की मिळतील. जेवढ्या लवकर तुम्ही कृती कराल तेवढेच लवकर ध्येयापर्यंत पोहोचू शकाल आणि तेवढेच लवकर तुमचे स्वप्न खरे आणि पूर्ण होतील. Chapter number 11.
तुमच्या पायाशी असेल आणि या जगातील प्रत्येक आनंद तुम्हाला मिळेल, कारण जो जितके वाटतो त्याला तितकेच वापस मिळते. Chapter number 14, the advancing man. या पुस्तकातील तंत्रज्ञान कोणावरही लागू होऊ शकते. मग तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असाल, तुम्ही रूल ऑफ इन्क्रीज वापरू शकता. मग तुम्ही रोजंदारीने काम करणारे असाल, स्वतःचा व्यवसाय चालवत असाल, वकील असाल किंवा एक्झिक्युटिव्ह असाल. उदाहरणार्थ, एक डॉक्टर जितक्या मनापासून आणि आत्मीयतेने, प्रेमाने आणि आपल्या रुग्णांची काळजी घेईल आणि त्यांची सेवा करेल, तितकेच रुग्ण त्याच्याकडे येतील. अशा पद्धतीने तो एक प्रसिद्ध आणि यशस्वी डॉक्टर बनेल. एक शिक्षक जो आपल्या विद्यार्थ्यांना मनापासून शिकवतो आणि त्यांना पुढे जाण्यास मदत करतो, त्याची नोकरी कधीही जाऊ शकत नाही, कारण त्याच्याकडे विद्यार्थ्याचे प्रेम आणि लोकांचे आशीर्वाद असतात. मग काय झाले जर तुम्ही रोजंदारीवर काम करत असाल? असा कधीही विचार करू नका की तुम्ही श्रीमंत होऊ शकत नाही किंवा तुम्हाला प्रगतीची संधी मिळणार नाही. वरचा देव तुमची मेहनत आणि कौशल्य पाहत आहे आणि तो दिवस नक्कीच येईल जेव्हा तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. तुम्ही आज जे आहात त्यापेक्षा पुढे जाण्याची संधी तुम्हाला नक्की मिळेल. कदाचित अजून प्रमोशन मिळाले नसेल, पण एक दिवस नक्की मिळेल. किंवा तुमचा बॉस तुमच्या कामाची प्रशंसा करत नसेल, पण कुणीतरी दुसरा नक्कीच करेल. तुम्ही लवकरच ते सर्व मिळवाल ज्याच्या तुम्ही योग्यतेचे किंवा खरोखर पात्रतेचे आहात. जर तुम्ही दररोज एका विचाराने, विश्वासाने जीवन जगत आहात आणि तुमच्या जीवनाचा एक ठराविक उद्देश असेल, तर तुम्ही कधीच अपयशी होणार नाही. चला आता तुम्हाला चार्लीची गोष्ट सांगते. चार्ली एक रोजंदारी कामगार होता.
10 वर्ष क्लर्क म्हणून नोकरी केल्यानंतर त्याच्याकडे इतकी बचत झाली की तो स्वतःचे शेत सुरू करू शकेल. चार्लीला नेहमीपासूनच एक शेत विकत घ्यायचे होते, जिथे तो भाजीपाला उगवेल आणि काही प्राणी पाळेल. हे स्वप्न त्याच्या मनात अनेक वर्ष होते आणि शेवटी ते एक दिवस पूर्ण झाले. चार्लीने त्याच्या बचतीमधून 10 एकर जमीन विकत घेतली आणि त्यावर शेत तयार केले. त्याने खूप मेहनत घेतली. तो हंगामानुसार वेगवेगळ्या भाज्या पिकवत असे. त्याने शेतात काही प्राणी पाळले, जसे डुक्कर, कोंबड्या आणि बदके. चार्ली आणि त्याची पत्नी शेतातील भाज्या आणि प्राण्यांचे उत्पादन जसे कोंबडीचे चिकन, अंडी इत्यादी बाजारात विकू लागले. हळूहळू त्यांचा नफा वाढत गेला. चार्लीने आणखी काही जमीन विकत घेतली आणि तेथेही प्राणी पाळले. त्याने आपल्या नातेवाईकांना बोलावले की त्यांनीही शेतात त्याच्यासोबत काम करावे. त्याने आपल्या शेजाऱ्यांनाही सोबत काम करण्याची ऑफर दिली. अशा प्रकारे चार्लीने फक्त आपलेच नाही तर इतरांच्याही आयुष्यात बदल घडवून आणला. त्याचा व्यवसाय भरभराटीला आला. चार्ली आपल्या कामाला महत्त्व देत असे, म्हणूनच त्याचे ग्राहक वाढत गेले. चार्ली आता एक श्रीमंत माणूस बनला होता. त्याच्या चांगल्या आणि ठाम निर्धारामुळेच चार्ली आपली गरिबी दूर करण्यात यशस्वी झाला. तर मित्रांनो, आता आपण या पुस्तकाचा सारांश पाहणार आहोत. परंतु त्यापूर्वी मित्रांनो, माझा या सर्व पुस्तकावर एवढा विश्वास आहे की फक्त पैशानेच श्रीमंत नाही तर मनाने श्रीमंत असणे, लोकांच्या जीवनात बदल घडवणे, प्रत्येकाला नवीन ऊर्जा, प्रेरणा देणे आणि त्यांना मूल्य प्रदान करणे हे ज्याला जमले तो नक्कीच खऱ्या अर्थाने श्रीमंत असेल आणि तो एक समृद्ध, शांततापूर्ण, समाधानी आयुष्य जगेल. तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि स्वतःसोबत प्रत्येकाला श्रीमंत बनवा. तर चला सुरुवात करूया सारांश. या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्ही शिकले की श्रीमंतीवर सर्वांचा अधिकार आहे. प्रत्येक जणाला श्रीमंत होण्याचा हक्क आहे, कारण की या जगामध्ये सर्वांसाठी संधी उपलब्ध आहेत. ही निराकार शक्ती, अदृश्य शक्ती ही मर्यादा आहे. प्रत्येक तो माणूस ज्याच्या जवळ स्पष्ट प्रतिमा आहे, ज्याचा स्वतःवर अतूट विश्वास आहे आणि जो एक पवित्र उद्देशासोबत जीवन जगू इच्छितो, तो एक दिवस आपल्या श्रीमंत होण्यास नक्की पूर्ण करू शकतो. या पुस्तकातून तुम्हाला शिकायला मिळाले की श्रीमंत होण्यासाठी आपल्याला एका विशिष्ट पद्धतीने विचार करायचा आहे आणि कृती करायची आहे. त्यासोबतच आपल्याला शिकायला मिळाले की तुम्ही स्पर्धेच्या माध्यमातून कधी श्रीमंत होऊ शकत नाही. आपल्या आयुष्यात लोकांना आभारी आहे हे म्हणण्यास कधी विसरू नका आणि नेहमी आपला आनंद दुसऱ्यासोबत वाटायला शिका. आपल्या अवतीभोवती आनंद वाटत चला आणि जेवढे शक्य होईल तेवढे लोकांची मदत करा. वरचा देव ईश्वर सुद्धा त्यांचे स्वप्न पूर्ण करतो जो त्याच्या योग्यतेचा आहे. म्हणूनच आपला विश्वास आणि उद्देशावर ठाम राहा. श्रीमंत होण्याचे स्वप्न पाहणे ना की काही वाईट गोष्ट आहे आणि ना की हे स्वप्न पूर्ण करणे अशक्य आहे. तुम्ही जोपर्यंत स्वतःच्या आणि दुसऱ्यांच्या जीवनात सुधारणा करण्याचा प्रयत्न कराल तोपर्यंत तुमचे सर्व स्वप्न पूर्ण होत राहतील. मित्रांनो, या पुस्तकाची समरी या ठिकाणी संपलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवनवीन पुस्तके वाचा, स्वतःची काळजी घ्या, खूप मेहनत करा आणि आनंदी राहा.